नमस्कार मित्रांनो, सुरक्षितता देण्याचं मुख्य जे आपण म्हणू दायित्व हे फक्त पोलिसांचंच आहे का? का मी माझ्या शेजारी होणाऱ्या अत्याचारासाठी आवाज उचलू शकत नाही का? सुरक्षितता शेजारच्याला देणं म्हणजे हाणामारी करणं नाही, भांडण सोडवणं म्हणजे हाणामारी करणं नाही. मिलिंद संपगावकर हिंसेच्या बद्दल नक्कीच कुणाला परावृत्त करणार नाही, परंतु हिंसा होऊ नये यासाठी आपण कार्य करू शकत नाही का? प्रत्येकाने जर सतसत विवेक बुद्धीने, जसं मी ट्रॅफिक सिग्नलच्या बाबत बोललो होतो की मी जर नियम पाळले तर विषयच येत नाही, त्या पद्धतीमध्ये मी माझ्या चारित्र्यासकट माझ्या जगण्या जगणं हे माझ्या एथिक्सवर जर ठेवलं, जे स्टँडर्ड एथिक्स आपण पाळले तर वाद होण्याचा संबंधच येणार नाही. माता बहिणींची अब्रू जात असताना अथवा त्यांची छेड घालत असताना आपण का थांबू शकत नाही? मागे वर्ष दीड वर्षापूर्वीचा किस्सा, सदाशिव पेठेमध्ये सकाळी ज्यावेळेस एका भगिनीवर चाकूने हल्ला झाला होता, अनेक लोक तिथं असताना फक्त दोन युवक तिथं आले, पण त्या दोघांनी तो हल्ला परतावून लावला. मग तिथं वीस लोक उभे राहिले आणि ही जर टेंडन्सी दिसली तर गुन्हेगारांच्या मनामध्ये भीती येणार नाही का? हा साधा माझा प्रश्न आहे. मला असं वाटतं की समाज बांधवांनी पोलीस प्रशासनाला बरोबर घेऊन आपल्या समाजाची, आपल्या राज्याची नक्कीच सुरक्षितता आपण अजून स्ट्रॉंगली करू शकतो. आज इथंच थांबूया, स्वाभिमानाने बोलूया. मी मध्यमवर्गीय. नमस्कार, जय हिंद, जय महाराष्ट्र.